हाय, हॅलो, नमस्कार. आज मी एक पोह्या पोहे आणि बेसन, एक बटाटा मोठा आणि एक छोटा असे मीडियम, हा मीडियम बटाटा आहे आणि हा छोटा, याची एक रेसिपी बनवते आहे. इथे बटाटे मी तासून घेतले, आता किसून घेते किसणीवर बारीक. बटाटा किसून घेतला आहे आणि पाण्यातून काढून घेतला दोन वेळा आणि त्यामध्येच हे पोहे मिक्स करते आणि त्याच्या ओलाव्यामध्येच हे स्मॅश करून घेते. थोडा वेळ ठेवून देते. हे स्मॅश केलं आहे, आता मुरण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवते आणि इथे दुसरं वाटगं घेऊन त्यामध्ये हे बेसन पीठ घालून घेते. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेते. हे गुठळ्या मोडून घेते. हे बेसन इथे मी मिक्स करून घेतलं आहे पाणी घालून. तर हे सगळं मिक्स करून घेते, बटाटा, पोहे आणि बेसन. गरम मसाला, लाल मसाला, कांदा,
तुझ्या पिशव्यातल्या पिशव्या.
अर्धा चमचा मीठ, हिंग, हे सर्व घालून घेतलं. आता बाकीच्या गोष्टी घालते. कांद्याची पात घेतली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, भोपळी मिरची, टोमॅटो, आला लसूण पेस्ट आणि लिंबू एवढं घेतलं. हे सगळं आता घालून घेते. कांद्याची पात, कढीपत्ता, कोथिंबीर,
हा.
भोपळी मिरची आणि हा टोमॅटो आणि शेवटी हे आला लसूण पेस्ट,
हा. मग तुम्ही दोघंच?
हे सगळं आता मिक्स करते. लिंबू पिळून घेते.
हे आता मिक्स करून घेते सगळं.
आणि दुसरं काय म्हणजे, आई कधी आली ना तुझ्याकडे, येणार असेल तर मला फोन.
हे सगळं आता मिक्स करून घेतलं आहे. आता पुढची कृती करते आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं हाताला तेल लावून याचे गोळे बनवून घेते. या प्रकारे असे सगळे गोळे बनवून घेते. इथे मी असे गोळे थापून घेतले आहेत. गॅसवर कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये हे तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता हे एक एक घालून घेते मी. हे सर्व घालून घेतले आहेत. आता चांगले खरपूस भाजून घेते. मी सॅलो फ्राय करते. डीप फ्राय पण करू शकता, पण मी हे सॅलो फ्राय करते. फ्राय झालेत. आता मी हे काढून घेते. तर हे दुसरे घालून घेते. हा एक नाश्त्याचाच प्रकार आहे. कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. गरमागरम नाश्ता तयार आहे. नक्की कमेंट करून सांगा कसा झाला प्लीज.